नमस्कार शिक्षक मित्रांनो, ट्रॅकिन एड्युटेक या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शाळांचे सन दोन हजार वीस एकवीस ते सन दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीकरता लेखापरीक्षण फॉर्म मॅन्युअली वेबसाईटवर कसा भरायचा आहे त्याची संपूर्ण प्रोसेस आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी हा जो फॉर्मची जी पी डी एफ आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्सच्या लिंकमध्ये त्याची लिंक देणार आहे, तिथून तो पी डी एफ फॉर्म आपण डाउनलोड करू शकता. तसेच यासाठीची जी वेबसाईटची जी लिंक आहे तीसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करून आपण संपूर्ण माहिती भरू शकता. फॉर्म भरताना जे आवश्यक लागणारे अभिलेखे आहेत त्या संदर्भात थोडक्यात माहिती सांगत आहे. बँक पासबुक दोन हजार वीस एकवीस ते दोन हजार तेवीस चोवीसपर्यंतचं आपणास ही माहिती भरण्यासाठी लागणार आहे. कॅशबुकचा तपशील लागणार आहे. तांदूळ साठा नोंदवही व इतर माल शिल्लक खर्च विवरण नोंदवही सन दोन हजार वीस एकवीस ते सन दोन हजार तेवीस चोवीसची आपणास लागणार आहे. शासनास भरलेल्या चलनांचा तपशील तो देखील सन दोन हजार वीस एकवीस ते सन दोन हजार तेवीस चोवीसपर्यंतचा लागणार आहे. सर्व प्रकारच्या खर्चाचं व्हाउचर, उपयोगिता प्रमाणपत्र, विद्यार्थी आरोग्य तपासणी विवरण पत्र हे देखील आपणास लागणार आहे. आणि विहित नमुन्यातील हस्तलिखिताचा फॉर्मची हाताने लिहिलेली जी पी डी एफ मी आता तुम्हाला सांगत आहे ती हाताने लिहिलेली पी डी एफची हार्ड कॉपीची तीसुद्धा आपणास लागणार आहे. आणि हे जे हाताने लिहिलेलं जी पी डी एफ फॉर्म जो आहे तो काळजीपूर्वक आणि अचूक भरायचा आहे, तो व्यवस्थित तपासून भरायचा आहे आणि त्याच्या प्रत्येक पानावर मुख्याध्यापकाचा शिक्का व सही असणं आवश्यक आहे. चला तर मग जराही स्किप न करता हा व्हिडिओ आपण पाहूयात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. सर्वप्रथम आपण आपल्या लॅपटॉपचं, कॉम्प्युटरचं क्रोम ब्राउझर ओपन करून घेणार आहोत. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर या ठिकाणी जी वेबसाईट आहे तिथं आपल्याला महा एम डी एम टू असं सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर आपणाला या ठिकाणी M Maha M D M two dash S C G C dot C O dot in अशी एक वेबसाईट आलेली दिसेल. येणारा जो पहिला रिझल्ट आहे याला आपल्याला क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर असा काही डॅशबोर्ड आपल्यासमोर येईल. Internal audit for the year दोन हजार वीस एकवीस ते दोन हजार तेवीस चोवीस ब्लॉक लॉग इन या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तर प्रत्येक तालुक्याला याचं लॉग इन I D आणि पासवर्ड दिलेला आहे. तो युजर I D आणि पासवर्ड टाकून येथे लॉग इन करून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपल्या तालुकाशी कॉन्टॅक्ट करून या ठिकाणचा युजर I D आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन करून घ्यायचा आहे. लॉग इन केल्यानंतर आपणास पुन्हा शिंदे चव्हाण गांधी अँड कंपनीचा हा जो डॅशबोर्ड आहे आणि या ठिकाणी तालुक्याचं नाव दिसेल. या ठिकाणी आपलं लॉग इन झालेलं आहे. या ठिकाणी युडायस कोड जो दिसतो या ठिकाणी आपल्या शाळेचा युडायस नंबर टाकून घ्यायचा आहे. तो टाकल्यानंतर या ठिकाणी सर्च असं करायचं आहे. सर्च केल्यानंतर आपणास आपल्या शाळेची संपूर्ण डिटेल या ठिकाणी दिसेल. अगदी एखाद्या शाळेची माहिती या ठिकाणी नसेल तर या ठिकाणी हा जो येलो रंगाचा बॉक्स आहे ॲड ओन ब्लॉक स्कूल, याला जर आपण क्लिक केलं तर या ठिकाणावरून सुद्धा आपण आपल्या शाळेची माहिती सेव्ह करून या घेऊ शकतो आणि मग आपल्या शाळेची माहिती स्टेप बाय भरू शकता. तर ही सर्व माहिती अचूक आहे याची खात्री करायची आहे आणि सगळ्यात शेवटी प्रोसीड या बटनाला क्लिक करायचं आहे. प्रोसीडला क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या बँक अकाउंट इन्फॉर्मेशनबाबत आपल्याला माहिती विचारली जाईल. त्यासाठी आपल्याला जो आपला हार्ड कॉपीचा हस्त हाताने लिहिलेला जो फॉर्म आहे त्या फॉर्मचा इथे लिहिलेला असला पाहिजे. आता या ठिकाणी आज आपण हा डेमो म्हणून हा एक फॉर्म मी या ठिकाणी दाखवत आहेत. यापूर्वीही आपण या वेबसाईटवर माहिती भरलेली आहे, तोच एक डेमो फॉर्म आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर या ठिकाणी तालुका जिल्ह्याची जी माहिती आहे ती माहिती या ठिकाणी भरायची आहे. परंतु आपण यापूर्वी सन दोन हजार पंधरा सोळा ते सन दोन हजार दोन एकोणीस वीसमध्ये ही माहिती आपण एकदा भरलेली आहे. आणि जर आपणास नवीन बँक खात्याचा तपशील भरायचा असेल तर आपण या ठिकाणी भरू शकतात. न जर चुकीनं आपलं ते अकाउंट बंद पडलं असेल किंवा चालू नसेल आणि नवीन अकाउंट इन्फॉर्मेशन असेल तर आपण या ठिकाणी बँकेचं पासबुकप्रमाणेचं नाव आणि खाते number, I F S C code जो आहे तो अचूक टाकायचा आहे, बँकेचं नाव, शाखेचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. परंतु आपण यापूर्वीच ते भरलेलं असल्यामुळं इथे आपल्याला आपल्या बँकिंगचं नाव इथे दिसणार आहे. आता ही जर माहिती अचूक असेल, याच्यात कोणताही बदल झालेला नसेल तर याला आहे असं सेव्ह अँड प्रोसीड करून आपण पुढील टॅबकडं जाऊ शकतो. आता ऑलरेडी इथे आपण भरलेली, नवीन भरल्यानंतर इथे सेव्ह अँड प्रोसीड केल्यानंतर इथे आपल्याला नवीन माहिती भरलेलं दिसेल आपल्याला. त्यानंतर आपली ही बँक इन्फॉर्मेशन झाल्यानंतर या ठिकाणी दोन नंबरचं जो टॅब आहे ओपनिंग बॅलन्स, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ओपनिंग बॅलन्सला क्लिक केल्यानंतर आपणासमोर आपण हा जो हार्ड कॉपीचा जो फॉर्म आहे हा आपण समोर ठेवून ही माहिती भरणार आहोत. त्यामुळे यामध्ये जो आपला ओपनिंग बॅलन्स आहे तो ओपनिंग बॅलन्स फॉर्मवर पाहून बरोबर अचूक भरायचा आहे. आता हा फॉर्ममधील तक्ता क्रमांक जो तीन आहे, टेबल नंबर तीन, त्यामध्ये एप्रिल दोन हजार वीस ते मार्च दोन हजार एकवीसचं एम डी एम योजनेसंदर्भातील आरंभीची शिल्लक इथे टाकून घ्यायची आहे. हा जो तक्ता क्रमांक तीन आहे, या तीन प्रमाणे हा टेबल नंबर तीन, या तीनमध्ये जी माहिती दिलेली आहे ती आरंभीची शिल्लक आपल्याला या ठिकाणावरून टाकून घ्यायची आहे. आता हा जो आहे हा टेबल नंबर तीन आहे. तर या याच्यामध्ये जो आपला ओपनिंग बॅलन्स आहे, आरंभीची शिल्लक, ती आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. आता या ठिकाणी एक रक्कम ऑलरेडी दिलेली आहे, तर एक अंदाजे डेमोसाठी ही एक रक्कम या ठिकाणी टाकत आहे आणि याला सेव्ह अँड प्रोसीड करायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला आपल्या कॅशबुक संदर्भातली माहिती या ठिकाणी आपल्याला विचारली जाईल. ओपनिंग झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी कॅश ऑब्लिक बँक ट्रान्झॅक्शन असं विचारलं जाईल ओपनिंग बॅलन्स भरून झाल्यानंतर. मग कॅश ऑब्लिक बँक ट्रान्झॅक्शनना आपल्याला क्लिक केल्यानंतर या, या ठिकाणी किर्द बुक व्यवहार हा सुद्धा टेबल नंबर तीनचा जमा व खर्च याची रक्कम आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. जेव्हा आपण opening balance save and proceed करतो त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपल्या किर्दचा जमा व खर्च रक्कम रकमांचा खर्च इथं भरायचा आहे. आता यामध्ये टेबल नंबर जर तीन आपण पाहिला तर या ठिकाणी transaction date, type of transaction, receipt payment आणि डेबिट. आता हा जो फॉ हा जो पी डी एफ बनवलेला आहे हा एक हिशोब जुळवण्यासाठी नमुना दाखल जो भरलेला फॉर्म आहे. तर यामध्ये इथे जे हा जो जमा आणि खर्च असे दोन जे टॅब आहेत किंवा दोन जे साईड आहे यामध्ये आपल्याला या ठिकाणी आपल्या व्यवहाराचा दिनांक, त्यानंतर आपल्याला त्याचा कोड आणि कोणत्या वर्ष शैक्षणिक वर्षामध्ये आपल्याला हा रक्कम प्राप्त झालेला आहे आणि किती अनुदान झालेलं आहे. तर आपण सुरुवातीला जमा रक्कम आपण या ठिकाणी भरून घेऊयात. त्यासाठी एक ठराविक डेट आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. सपोज उदाहरणार्थ या या डेटला आपल्याला काही रक्कम मिळालेली आहे, मग ती रक्कम भरण्यासाठी आपल्याला हा जो कोड आहे या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे कोड दिलेले आहेत आणि टेबल नंबर एकोणीस जर तुम्ही पाहिला तर त्याच्यावर सर्व प्रकारचे कोड दिलेले आहेत. त्या कोडनुसार आपल्या रकमेचा तो कोड आपल्याला या ठिकाणी नमूद करायचा आहे आणि कोड कोडच्या समोरसुद्धा आपल्याला नेमकं तो कोड कशा संदर्भात आहे ते दिलेलं आहे. आता या ठिकाणी आपण जमा प्राप्त रकमेचा तपशील भरूयात सुरुवातीला आणि नंतर खर्च रकमेचा तपशील भरूयात. आता या ठिकाणी आर थ्री हा जो कोड आहे, आर झिरो थ्री हा जमा रकमेचा कोड आहे. या ठिकाणी कोणत्या वर्षामध्ये ही रक्कम प्राप्त झाली ते वर्ष निवडायचं आहे आणि या ठिकाणी काही जी अमाऊंट आली असेल ती अमाऊंट आपल्याला या ठिकाणी भरायची आहे आणि याला सेव्ह करायचं आहे. आता पहा, डाटा ॲडेड हा ऑलरेडी सेव्ह झाला आहे. आता यानंतर असे जितके या वर्षामध्ये जसं आपल्या बँकेचे जमा रकमेचे तपशील झाले त्याप्रमाणे या ठिकाणी या व्यवहाराच्या प्रकारामध्ये तुम्ही ती जमा रक्कम भरायची आहे. त्यानंतर आपण आता खर्च रक्कम या ठिकाणी टाकायची आहे. तर खर्च रकमेचा सपोज या ठिकाणी जी दुसरी साईड आहे, या फॉर्मची जी दुसरी साईड आहे या बाजूची खर्च रक्कम, आता ती या ठिकाणी भरायची आहे. आता अगोदर सर्व आपण जमा भरल्या, आता खर्च रकमेचा तपशील भरूया. त्या ठिकाणी समजा अंदाजे परत एक तारीख टाकायची आहे जी आपल्या पासबुकवर आलेली आहे. अंदाजे म्हणजे आपण जी ॲक्च्युअल जे फॉर्म भरणार आहोत तो काळजीपूर्वक भरणार आहोत आणि मी जे दाखवत आहे ते डेमोसाठी दाखवत आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर एक शैक्षणिक वर्ष निवडायचं आहे आणि ती जी रक्कम आहे जी काही खर्च झाली ती आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे आणि सेव्ह करायचं आहे. आता ही सेव्ह झालेली माहिती नेमकी आपल्याला दिसते कुठं, तर या ठिकाणी पहा, ओपनिंग बॅलन्स जो आहे तो इथे दिसतोय भरल्यानंतर, आणि व्ह्यू ट्रान्झॅक्शनला क्लिक केलं तर आपण आत्ता ज्या काही रकमा भरल्या त्या आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता ह्या रकमा क्लोजिंग बॅलन्स आपल्याला या पद्धतीनं दिसत आहे. मग याला सेव्ह अँड प्रोसीड करून घ्यायचं आहे या पद्धतीनं. त्यानंतर आपल्याला टेबल नंबर चार, पाच आणि सहा प्रमाणे या यातली सर्व माहिती भरून घ्यायची आहे. पुढचा जो टॅब आहे तो म्हणजे डिटेल्स ऑफ स्टुडंट. या डिटेल्स ऑफ स्टुडंटला क्लिक केल्यानंतर आपल्याला एक एप्रिल दोन हजार वीस ते एकतीस मार्च एकवीस असे प्रत्येक शैक्षणिक याचे ग्रे कलरच्या टॅबमध्ये आपल्याला माहिती दिसेल. तर आता हा विद्यार्थ्यांचा जो विवरण्या विवरणाची जी माहिती आहे यासाठी टेबल नंबर आठ दिलेला आहे. तर टेबल नंबर आठ बघायचा आहे आणि त्या टेबल नंबर आठमध्ये जी माहिती दिलेली आहे ती माहिती आपल्याला या ठिकाणी भरायची आहे. पहा, नंबर ऑफ स्टुडंट, विद्यार्थ्यांची संख्या, योजनेस पात्र विद्यार्थ्यांची संख्या, मग एकवीस वीस एकवीसला किती होती, एकवीस बावीसला किती होती, बावीस तेवीसला किती होती, तेवीस चोवीसला किती होती, या पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी ती माहिती आपल्या रेकॉर्डवरून या फॉर्ममध्ये भरून घ्यायची आहे. आणि हा फॉर्म पाहून आपल्याला या ठिकाणी ज्या वर्षात जितकी विद्यार्थ्याची विवरणाची संख्या होती ती भरायची आहे. आता याला क्लिक केल्यानंतर सेम तो फॉर्म या ठिकाणी ओपन होतो आणि मग योजनेस पात्र विद्यार्थ्यांची संख्या जी काय असेल त्या वर्षा आहे ती संख्या आपल्याला या ठिकाणी टाकायची. सहा ते आठला असेल तर इयत्ता निहाय एक ते पाच, सहा ते आठ आणि हे सर्व माहिती भरून पुन्हा सेव्ह करायची आहे. सेव्ह केल्यानंतर आता ही जी एक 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 माहिती आहे ही वर्षनिहाय आपल्याला भरायची आहे. त्यानंतर पुढचा जो टॅब आहे तो आहे डिटेल ऑफ स्टॉक, म्हणजे साठ्याची माहिती आपल्याला भरायची. या ठिकाणी सुद्धा तांदूळ साठा विवरण आपल्याला भरायचं आहे आणि याची माहिती घेण्यासाठी आपल्याला टेबल नंबर अकरा पाहून ही माहिती भरायची आहे. तर टेबल नंबर अकरा आपण या ठिकाणी पाहूया. पहा, त्याच खाली टेबल नंबर अकरा आहे आणि सेम माहिती आहे. या ठिकाणी केंद्रीय सह सहपा स्वयंपाकगृहात प्रणाली अंतर्गत शाळा असल्यास एकूण प्राप्त आहाराचे वजन किलोग्रॅममध्ये, मग पुन्हा श शैक्षणिक वर्षांनी आहे वीस एकवीस, एकवीस बावीस, बावीस तेवीस, तेवीस चोवीस. तर हे पूर्ण माहिती भरायची आहे आणि पुन्हा इथे आल्यानंतर त्या वर्षात जायचं आहे. त्या वर्षानिहाय या ठिकाणी ताटांची संख्या जी काय एकूण प्राप्त आहाराचं वजन तांदूळ मिळालेला असेल तो या ठिकाणी टोटल काउंटिंग करून भरायचे आहे. त्या वर्षी सी सी एच स्वयंपाकी संख्या किती होती ती एक एक करून या ठिकाणी भरायची आहे. श साठा नोंदवही शि नोंदवहीमध्ये शिल्लक आहे की नाही या ठिकाणी योग्य तो पर्याय भरायचा आहे येस नो पैकी, आणि वर्षिनी आहे ही माहिती आपल्याला भरून घ्यायची आहे. त्यानंतर आपला पुढचा जो टॅब आहे तो म्हणजे ग्रांट सरेंडर, म्हणजे भरणा रक्कम. आपण जी चलनाद्वारे जी रक्कम आपण परत शासनाला भरणार आहोत ती भरणा रक्कम यामध्ये आपल्याला भरायची आहे. शासन खाती जी भरणा रक्कम भरणार आहोत त्यासाठी आपल्याला टेबल नंबर सतरा पाहायला लागणार आहे. तर या ठिकाणी पुन्हा टेबल नंबर सतरा जो आहे तो पाहायचा आहे. आता हा टेबल नंबर बारा ते सोळा या ठिकाणी वगळण्यात आलेले आहेत. या ठिकाणी बघा कोडची यादी दिलेली आहे. टेबल नंबर एकोणीस आणि वीस जो आहे तो आता हा जो आहे हा टेबल नंबर सतरा आहे. आता यामध्ये काय म्हणलं, शासन खाती भरणा केलेली रक्कम वीस एकवीसला असेल तर भरा, नसेल तर शून्य लिहा. एकवीस बावीसला भरली असेल तर काय जी काय रक्कम भरलेली असेल ती या ठिकाणी लिहा आणि ही जी लिहिलेली रक्कम आहे ती आपल्याला पुन्हा या ठिकाणी ज्या शैक्षणिक वर्षामध्ये माहिती भरली त्या शैक्षणिक वर्षाला क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणची कोणत्या तारखेला ती रक्कम भरली ही तारीख निवडायची आहे. या ठिकाणी तो कुठल्या कोडमध्ये म्हणजे कुठल्या व्याजापोटी भरलेत की गॅस जोडणीचे भरले की भांडे खरेदी केली, इंधन भाजीपाल्याचं अनुदान पुन्हा जमा केलं, या प्रकारचं कोड निहाय या ठिकाणी माहिती भरायची आहे योग्य तो पाहून आणि किती अमाऊंट भरली ही पाहिजे. भरलेली अमाऊंट पाहण्यासाठी व्ह्यू ऑल ट्रा सेव्ह केल्यानंतर व्ह्यू ऑल करायचं आहे आणि त्या ठिकाणी आपली माहिती आपल्याला पाहायला मिळेल. आणि ही त्यानंतर शेवटी जे आहे हे जे आहे फायनल सबमिशन. आता फायनल सबमिशनसाठी आपल्याला या ठिकाणी आपण जी हस्तलिखित जी पी डी एफ फाईल ही G P D F file आहे ही आपण हाताने लिहिणार आहोत आणि ही हाताने लिहिलेली फाईल याची पी डी एफ बनवायची आहे आणि त्याची साईज दहा एम बीपेक्षा कमी पाहिजे, जास्तीत जास्त दहा एम बी, त्यापेक्षा कमी साईजमध्ये आपल्याला ही हाताने लिहिलेली पी डी एफ अपलोड करायची आहे आणि याच्या प्रत्येक पानावर आपल्याला मुख्याध्यापक स्वाक्षरी आणि सही साक्षांकित करायची आहे. आणि या ठिकाणी आल्यानंतर चूज फाईल करायचं आहे आणि आपण ज्या ठिकाणी ती फाईल ठेवली असेल ती फाईल इथून निवडून घ्यायची आहे सपोज, आणि याला ओपन करून अपलोड अँड फिनिश या बटनाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला ॲटोमॅटिक वेबसाईट आपल्याला लॉग आउट करून टाकेल आणि पुन्हा जर आपण माहिती भरण्यास पाहायला गेलो तर आपली माहिती ऑलरेडी फिल्ड असं आपल्याला या ठिकाणी येऊन जाईल. या ठिकाणी पुन्हा आपण जर पाहिलं तर आपली शाळेची माहिती आपल्याला भरलेली दिसेल किंवा या ठिकाणी जो कम्प्लिटेड स्कूल आहे या ठिकाणचा आकडा आपल्याला वाढलेला दिसेल किंवा या ठिकाणी युडायस नंबर कोड टाकून सर्च केलं तर आपली ऑलरेडी माहिती इथे भरलेली आपणास दिसेल. तर या पद्धतीनं आपण या प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शाळांचं दोन हजार वीस एकवीस ते दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीकरता लेखापरीक्षणाबाबत माहिती आपण पाहिली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.